नमस्कार. आज 20 एप्रिल 2024 आज रात्रीला विदर्भ आणि मराठवाड्यातील या 12 जिल्ह्याला वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती. राज्यात सध्या वाढत्या उष्णतासोबतच पावसाचाही तडाखा द्यायला सुरुवात केली असून आज रात्रीला हवामान विभागाने राज्यातील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता वर्तवलेली असून आज रात्रीला धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सांगली, सोलापूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता राहून वाऱ्याचा वेग ताशी 60 ते 80 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असा अंदाज असून अवकाळी पावसाचे सावट हे पुढील 3 दिवस दररोज दुपारनंतर कायम राहील अशी शक्यता हवामान खात्याने आज वर्तवली. अशाच हवामानाच्या बातमीसाठी प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.